नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे तुमचं. हा आवाज ऐका, छान असे वरून क्रिस्पी आणि आतून असे सॉफ्ट असे हे veg roll झालेले आहेत. खाण्यासाठी खूप चविष्ट असे लागतात. तर ही व्हेज रोलची कृती आपण बघूया कशी करायची. तर त्यासाठी मी घेतलं आहे 1.5 वाटी पाणी घेतलं आहे पॅनमध्ये, चांगलं असं आपण गरम करून घेणार आहेत. तर त्यासाठी आपण अगोदर त्या पाण्यात आपण चांगलं चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि थोडंसं तेल टाकणार आहोत आणि हे दोन्ही आपण चांगलं असं गरम करून घेणार आहोत पाण्याबरोबर. आता ज्या वाटीने मी पाणी घेतलेलं त्याच वाटीने मी हे 2 वाटी रवा घेतलेलं. तर इथे पाण्याला चांगली उकळ आलेली आहे आणि आता हे आपण हा रवा टाकून देऊया. आता मी इथे रव्याची उकडच काढते असं समजा, पण ह्या मी इथे 2 वाटी रवा घेतला आहे आणि 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. ह्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. तर चांगलं असं उकड काढल्यानंतर आपण इथे चांगलं असं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे ते वाफेवर छान असा रवा फुलून येईल. तर आपण आता इथे सीजनल वाईज थोड्याशा भाज्या घेतलेल्या आहेत. कांदा, कोबी, कोथिंबीर, सिमला मिरची, गाजर, तुम्हाला आवडतील तशा भाज्या घ्या स्टफिंगसाठी, जसं तुम्हाला छान वाटत असेल तसं. तर इथे चांगलं असं सगळं भाज्या आपण मिक्सअप करून घेतलेल्या आहेत. अगोदर आपण मीठ नाही टाकणार आहोत. तर इथे आपण सोया सॉस आणि 2 चमचे असे शेजवान सॉस टाकतो आहे या पद्धतीने. तर 2 चमचे सोया सॉस, सॉरी, 1 चमचा सोया सॉस आणि 2 चमचे शेजवान आणि 1 चमचा काळी मिरीची पावडर टाकलेली आहे. चांगलं असं आपण हे सगळं मिश्रण आहे ते एकजीव करून घेऊया. आणि एकजीव झाल्यानंतर आपण यामध्येच आता बटाटे असे उकडून घेतलेले ते मिक्सअप करून घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण हे. आणि इथे थोडीशी असं धणे पावडर टाकायची चवीनुसार. तिकडे मी 1.5 चमचा असे धणे पावडर टाकलेली आहे. चांगलं चांगलं असं मिक्स करून घेऊया या पद्धतीने. तर इथे मिक्सअप झालेलं आहे. आता आपण या स्टेजला मीठ टाकून घेऊया. अगोदर आपण मीठ टाकलेलं नाही, कारण की त्यामुळे पाणी सुटलं असतं भाज्यांना, म्हणून आपण आता मीठ टाकलेलं आहे. तसेच इकडे मी थोडंसं असं तांदळाचं पीठ वापरतो, त्यामुळे आपल्याला आपलं बाइंडिंग व्यवस्थित असं करता येईल, त्याचे गोळे करता येईल या पद्धतीने. तर इकडे हे बघा, तर गोळे आपले होतात आहे, म्हणजे आपलं सारण आहे हे व्यवस्थित आता झालेलं आहे. तर या पद्धतीने आता इथे हे सगळे मी जे गोळे आहेत ते करून घेतलेले आहेत, म्हणजे आपले हातही पुन्हा खराब होणार नाही. तर इथे मी सगळं असं करून ठेवलेलं आहे. आता आपण हा आपला रवा जो केलेला, रवाची उकड काढलेली, तो आता थंड झालेला आहे. तर हाताने एकजीव करून घेऊया.
तर इथे थोडासा हा रवा असतो तो अगोदर आपल्याला कडक लागतो थोडंसं, तर त्यासाठी थोडंसं पाणी आणि थोडंसं तेल टाकून हे चांगलं असं हाताने मळून घ्यायचं. तर ह्यासाठी मी इथे थोडंसं प्रमाण पाण्याचं कमी ठेवलेलं होतं, कारण की जर आपलं पाणी जर जास्त झालं तर खूप रवा असा चिकट चिकट होतो. तर या पद्धतीने आपण केलं तर आपण थोडं पाणी थोडं तेल टाकत गेलो तर आपला रव्याचं जे पीठ आहे ते एकदम चांगलं असं आपल्या मळायला होते, तयार होतं. तर आपण आता बघा गोळे आपल्या होतात आहेत. तर हे बघा आता आपण स्टफिंग करूया, ह्याच्यामध्ये भरूया. तर या पद्धतीने एक गोळा घेतलेला चांगला असा मी लांब असं पहिल्या पद्धतीने तुम्हाला दाखवते स्टफिंग कसं करायचं. तर इथे एक गोळे आपले रेडी आहे स्टफिंगचे, यामध्ये ठेवून आपण आता हे सगळं पॅक करून घ्यायचं या पद्धतीने. हे बघा, तर तुम्हाला मी अशा तीन पद्धती दाखवणार आहे, तुम्हाला कुठली सुटेबल होत असेल त्या पद्धतीने तुम्ही करा. तर हे बघा छान असं लगेच होतं हे. इकडे मी व्यवस्थित असं पॅक केलेलं आहे मिश्रण. हे सगळा गोळा मी असं पॅक करते इथून. हे बघा, तर तुम्ही कसंही भरलं तरी आपलं स्टफिंग आहे ते इथून निघत नाही जेव्हा आपण तळतो तेव्हा. तर या पद्धतीने मी एक पद्धत दाखवली आहे. आता दुसऱ्या पद्धतीने आपण करूया. तर इथे तुम्ही लाटूनही करू शकता. तर मी हे थोडंसं पोळपाटावरती लाटून घेते. हे बघा, तर आपल्या चपातीप्रमाणे गोळा यायला पाहिजे असं काही नाही. तर हा रवा आहे तर थोडा ओबडधोबड येणारच, फक्त आपल्याला स्टफिंग करायचे आहे. तर आपण या पद्धतीने असं स्टफिंग करतोय. ही दुसरी पद्धत आहे. तर हे बघा, तर इथे मी हे सगळं मिश्रण आहे त्यामध्ये टाकलं आहे. त्यासाठी आपलं सगळे स्टफिंगचे गोळे आहेत ते आपण असे रेडी करायचे, जेणेकरून आपल्याला भरताना त्रास होणार नाही. आणि हे इथून पॅक करून घ्यायचे. हे बघा लगेच झालेले आहेत, काही त्रास झालेला नाही. ही आहे दुसरी पद्धत. तर इकडे हाही आपला आता गोळा पॅक झालेला आहे. आता आपण तिसरी पद्धतीने बघूया. तर छान असे गोळे होतात हे. तर आता आपण तिसऱ्या पद्धतीने बघूया. पुन्हा एकदा आपण पोलपाटावर लाटून घेणार आहोत. लाटून घेतलेला आहे. आता पुन्हा आपण त्याच पद्धतीने स्टफिंग आहे तसं ठेवलेलं आहे. आता यामध्ये तुम्ही चीज टाकायचं असेल तर टाकू शकता. तर आपण हे नुसतं फिरून घेतलेलं आहे आणि हे बघा मी इथून असं वरून असं पॅक केलेलं आहे.
तर तुम्हाला या तीन पद्धतीपैकी कुठलीही पद्धत आवडत असेल ती करू शकता. इझी जी आहे ती तुम्ही करू शकता. तर आता आपला तिसराही झालेला आहे रोल. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. इझी कुठला आहे ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर सगळे आपण आता या पद्धतीने रोल आहेत ते आपले veg roll आहेत ते करून घेऊया. इथे आपले veg roll आहेत ते रेडी आहेत. हे बघा, मी एवढ्या सारणामध्ये एवढे केलेले आहेत. आता आपण ऑइल माझं गरम झालेलं आहे छानपैकी, आपण इकडे आता फ्राय करून घेऊया. तर इथे मी एकावेळी 4 असे फ्राय करून घेणार आहोत प्रथम. बघा, थोडेसे असे मीडियम अशा गॅसवरच आपण करून घेणार आहोत. तर थोडासा अगोदर आपण जेव्हा एक स्टेप पहिल्या स्टेजला टाकतो थोडासा वेळ लागतो, नंतर हे छान पद्धतीने असे गोल्डन कलर येतो. तर थोड्याशा 10 मिनिटांनी याला छान असा गोल्डन कलर यायला लागतो. तर थोड्याशा मीडियम गॅसवरच हे तळून घ्यायचे आहे. या पद्धतीने असा गोल्डन कलर आलेला पाहिजे. तर आपण वरून खालून असे हलवून छान असे गोल्डन असे कलर येईपर्यंत आपण चांगले असे फ्राय करून घेऊया. बघा, छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर इथे या पद्धतीने आपण हे सगळे रोल आहेत ते तळून घेतलेले आहे. एकदम सोप्या पद्धतीने हे veg roll होतात आणि खाण्यासाठीही अतिशय चविष्ट लागतात. ते इथे आपण कुठल्याही ब्रेडचा वापर न करता असंच घरगुती साहित्यामध्ये म्हणजे रव्याने होणारे असे हे veg roll आहेत ते आपण केलेले आहेत. तर आपला हे veg roll आहेत ते चांगले असे आता फ्राय झालेले आहेत. आपण आता याला काढून घेऊया. तर थोडंसं असं तेल निथळून घेऊया साईडने आणि हे आता आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया. हे बघा, छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर हे बघू शकता, छान असा गोल्डन कलर आलेला आहे. इथे आपण हे सगळे असे याप्रमाणे फ्राय करून घेऊया रोल आपले. हे बघा, तर छान असे आपले हे veg roll आता रेडी आहेत खाण्यासाठी आणि वरून खूप असं कडक असं कोटिंग होतं याचं आणि खाण्यासाठीही खूप छान असे क्रिस्पी लागतात आणि आतमधून असे सॉफ्ट असतात. तर नक्की करून बघा रेसिपी. हे बघा, छान असा याचा आवाजही येतोय या पद्धतीने. तर इथे मी तुम्हाला एक जो रोल आहे तो तोडून दाखवते आहे. हे बघा, तर छान असं आपलं स्टफिंगही त्यामध्ये राहिलेलं आहे. तर नक्की करून बघा ही रेसिपी. तुम्हाला आवडली असल्यास मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझी ही रेसिपी नक्की करून बघा. तर मला नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.